आपण आहोत भाजे येथे, भाजे धबधब्यावरती. आज स्वातंत्र्य दिनाच्या 79व्या वर्धापन दिनानिमित्त सुट्ट्या असल्यामुळे आणि गोकुळाष्टमीनिमित्त गर्दी सुट्ट्या असल्यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये पर्यटक लहान लहान थोर आलेले आहेत आणि ते आपले भिजण्याचा आनंद लुटत आहेत. आज पाऊस थोडा रिमझिम असल्यामुळं किंवा जास्त पाऊस नसल्यामुळं पर्यटकांमध्ये थोडे नाराजी असली तरी सुट्टीचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांचे मोठ्या प्रमाणामध्ये अशी गर्दी उसळलेली भाजे धबधब्यावरती पाहायला मिळत आहे. मक्याचा भुट्टा, गरमागरम चहा खाण्यासाठीही पर्यटक येत असतात आणि आज सुट्टी कारणे लावण्यासाठी पर्यटक आलेले आहेत. काही रिक्षामधून किंवा काही खाजगी वाहनातून पर्यटक आलेले आहेत आणि ते इथे गाड्या पार्किंग करून
घेऊन जा याला, घ्या.
जात आहेत.
घेऊन जा याला. घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा याला, हा.
<laughs>
तुमच्यासोबत घेऊन जा याला. हे काय पोलीस का काय, घेऊन जा याला.
अरे वा. ए, तुझं नाव काय? तुझं नाव काय?
हा, याला घेऊन जा लोकांमध्ये.
हां. इथं असे पर्यटक चहाचा आस्वाद घेत आहेत. तसेच मक्याचा भुट्टा खाण्यासाठी गर्दी होत आहे. हो, हा, बरे. चहा, वडापाव, भुट्टा, काकडी. काय झाले हो? किती गर्दी आज? हां, गर्दी किती आज? भरपूर आहे ना सकाळपासून ना? हो, आलो आलो. एक मिनिट, काकडी, पेरू खाण्यासाठी. हो, आपण कोणत्या गावावरून आले? कुठल्या गावावरून आले आपण?
क्या?
किधर से आए आप? पत्रकार है?
सूरत से।
सूरत, अच्छा. आपको इधर भाजी लेने और ये लोहगढ़ किला, फोर्ट वगैरह देखा है आपने?
बहुत अच्छा है।
अच्छा, बहुत अच्छा ना?
हर साल आएंगे हम लोग।
बहुत अच्छा एक्सपीरियंस रहा हमारा। आप भी जाइए, ट्राई करिए।
हाँ, बराबर. नहीं, हम इधर के रिपोर्टर है.
अच्छा।
Maval Sahyadri YouTube channel ना, उसका संपादक है.
बहुत अच्छा है, बहुत अच्छा।
अच्छा, ओके.
हम हर साल आएंगे यहाँ।
हाँ.
तारीफ करे इतनी अच्छी है, इतना अच्छा है।
हाँ, बरोबर है. ठीक है sir, thank you sir.
Thank you.
भैया, आप किधर से आए?
Manipur.
हाँ.
मणिपुर से।
अच्छा, मणिपुर से आए. हो, आप किधर से आए? हाँ, मराठीमध्ये. हो, आपण कुठून आला? आपण पत्रकार आहे मी. आपल्याला थोडीशी तुमचं जरा बाईट पाहिजे होतं.
नहीं
हम लोगों को ये नहीं समझ आएगा।
मुंबई से आए?
नहीं।
नहीं, सूरत से।
सूरत से, अच्छा.
और ये राजकोट से।
अरे वाह! अब आपको वो वाटरफॉल अच्छा लगा है ना?
हाँ।
और ये भाजी के वो देखिए.
जा रहे हैं।
नहीं, अभी जा रहे हैं।
जा रहे हैं, अच्छा, ओके. मच्छिंद्र मांडेकर, मावळ सह्याद्रीसाठी भाजे लेणी.